मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2025-26 पासून पाठ्यपुस्तकांबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. शासनाला आपलाच निर्णय का बदलावा लागला याबद्दल जाणून घेण्याकरिता आणि हा निर्णय काय आहे हे जाणून घेण्याकरिता शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure अधिव्याख्याता आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जसे की आपल्याला ज्ञात आहे, बालभारतीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये विद्यार्थ्यांकरिता कोऱ्या पानांची व्यवस्था केल्या गेली होती. ही कोरी पाने वापरण्याचा एक विशिष्ट उद्दिष्ट होता आणि या संदर्भात इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकांबाबत एक महत्त्वाचा शासन निर्णय आज दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आले आहे की शिक्षण व शिक्षणाचे साहित्य त्यांचे सार्वत्रिकीकरण होणे, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणे, पाठ्यपुस्तके व वह्या यांच्या वजनाने दप्तराचे ओझे वाढले जाणे, दप्तराच्या वाढत्या वजनाने विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम व सोबतच राज्यातील खेडोपाडी असणाऱ्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेत शिकायला जाताना पुरेसे लेखन साहित्य उपलब्ध नसणे या सर्व मुद्द्यांचा विचार करून शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून इयत्ता दुसरी ते आठवीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने समाविष्ट करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला होता. तथापि सदर योजनेचा आढावा घेतला असता पाठ्यपुस्तकांमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या वह्यांच्या कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांकडून शिकविलेल्या घटकांच्या नोंदी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्याचे दिसून आले नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होता, परंतु विद्यार्थी पुस्तके व सोबत वह्या देखील घेऊन येत असल्याचे तसेच पाठ्यपुस्तकांमधील कोऱ्या पानांचा शैक्षणिक नोंदी घेण्याकरिता वापर होत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे सदर योजनेचा अपेक्षित उद्देश फारशा प्रमाणात सफल झाल्याचे दिसून आले नाही. त्यामुळे शासनाने निर्णय घेतला आहे की दिनांक 8 मार्च 2023 रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आलेला आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 व त्यापुढे पूर्वीप्रमाणेच नियमित पाठ्यपुस्तके अर्थात वह्यांच्या पानांशिवाय असलेली पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मित्रांनो, पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा प्रभावी वापर कसा करावा हे जाणून घ्यायची आपली उत्सुकता असेल तर आपण माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ पाहू शकता. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लवकरच भेटूया महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.